नमस्कार. पंचायत समिती कवठेमहांकाळ यांच्या वतीनं राज्यस्तरीय व्हिडिओ निर्मिती स्पर्धा 2023 या स्पर्धेमध्ये विजेत्या असणाऱ्या शिक्षकांना बक्षीस वाटप कार्यक्रम आज एम्पथी हॉल कवठेमहांकाळ येथे संपन्न झाला. यामध्ये रेणुका विद्यामंदिर यांनी सुयश मिळवले.
आमच्या संस्थेत तसं झालं नाही. आमच्या संस्थेत 8 दिवसात नियोजन करून घेतलं आणि आमच्या संस्थेमध्ये आमचा स्वतःचा परीक्षा विभाग आहे आणि त्या त्या विषयाचे त्या त्या शाखेतले जे तज्ज्ञ शिक्षक आहेत त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवली. म्हणजे पाचवी मराठी, तर पाचवी मराठी कोणाकडे आहे? तर आमच्या जवळजवळ 27 शाखा आहेत. 27 शाखातील मराठी शिक्षक कोण आहे त्याची यादी मागवली, गणित शिक्षक कोण आहे त्याची यादी मागवली, म्हणजे सगळ्या विषयाची यादी मागवली की त्या त्या 8 दिवसात व्हिडिओ तयार करायला सांगितले आणि त्याचं नियोजन आखून दिलं. सोमवारी कुठल्या विषयाचा व्हिडिओ सुटणार, मंगळवारी कुठल्या विषयाचा व्हिडिओ सुटणार, बुधवारी कुठल्या विषयाचा. दर दिवशी 6 विषयाचे 6 व्हिडिओ कंटिन्युटी, म्हणजे समजा पहिला प्रकरण असेल तर त्यातलं पहिली संकल्पना किंवा पहिला परिच्छेद झाला असेल तर दुसरा परिच्छेद दुसऱ्या दिवशी होईल. अशा प्रकारचं अभिमानानं सांगतोय, महाराष्ट्रात माझ्या संस्थेसारखं कुणाचंही नियोजन झालं नसावं. वेळेनुसार भरून येईल, पण शैक्षणिक नुकसान होणार ते भरून निघणार नाही. आणि म्हणून काही शैक्षणिक तज्ज्ञांनी या आपल्या मुलांना कार्यरत ठेवण्यासाठी अशा प्रकारची योजना, संकल्प निर्माण केला आणि त्याच्या अधिकाऱ्यांना तशा प्रकारचे आदेश दिले. मला अभिमान वाटतोय की या तालुक्यामध्ये जिल्ह्यात सर्वाधिक जास्त व्हिडिओ तयार झाले असावेत.
यानंतर डी. एच. सुतार सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तंत्रज्ञान आणि शिक्षण यातील संबंध त्यांनी स्पष्ट केला.
हृदयी नटावला ब्रह्माकारे ब्रह्माकारे.
कवठेमहांकाळ पंचायत समितीचे BDO माननीय चंद्रकांत बोडरे साहेब, गशी प्रमोद कोकणे साहेब, उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी रांजणी केंद्राचे केंद्रप्रमुख चंद्रकांत कोळी साहेब व इतर मान्यवर उपस्थित होते.